ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत ठाणे जिल्ह्यातील टिटवाळा येथे राहणारे स्वामींचे लाडके सेवेकरी दाम्पत्य श्री वसौ सोनलताई सचिनदादा हंडे यांचे चिरंजीव सन्वित हंडे यांच्या वाढदिवसानिमित्त व त्याचबरोबर जुन्नर तालुक्यातील डिंगोरे येथील स्वामींचे लाडके सेवेकरी दाम्पत्य श्री वसौ प्रियंकाताई सतीशदादा हंडे यांची कन्या साईशा हंडे हिच्या वाढदिवसानिमित्त या चिमुकल्यांवर श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद सदैव राहावा यासाठी त्यांच्या कुटुंबियांकडून एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे शुभेच्छारूपी नामस्मरण करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री स्वामी
स्वामी समर्थ, ओम श्री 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 स्वामी समर्थ, ओम.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. असेच नामस्मरण आपणही आपल्या कुटुंबियांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. तसेच स्वामींनी सदैव आपल्या पाठीशी राहावे ही स्वामींचरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.